Kala Darpan News.
युवासेनेच्या शिवदिनदर्शिकेचे अनावरण संपन्न. इचलकरंजी विधानसभा युवासेना तालुका प्रमुख युवा नेते अभिजित लोले यांच्या वतीने प्रकाशित करण्यात आलेल्या शिवदिनदर्शिकेचे अनावरण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संजय दादा चौगुले व युवासेना जिल्हाप्रमुख शिवाजीभाऊ पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना अभिजित लोले यांनी वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेल्या 80% समाजकारण आणि 20% राजकारण या शिकवणुकीनुसार आजपर्यंत अनेक लोकोपयोगी व समाज उपयोगी कामे केलेली आहेत. अशाच कामांच्या माध्यमातून इथून पुढे देखील त्यांच्या हातून समाजसेवा घडत राहो व येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा भगवा झेंडा फडकवण्यासाठी सर्व युवा सैनिकांनी तयारीला लागावे, अशा शुभेच्छा यावेळी जिल्हाप्रमुख संजय दादा चौगुले यांनी उपस्थित युवा सैनिक व शिवसैनिकांना दिल्या आहेत. शिवदिनदर्शिकेच्या अनावरण प्रसंगी युवासेना जिल्हा समन्वयक अविनाश वासुदेव, तालुका समन्वयक पवन मेटे, इचलकरंजी शहर प्रमुख सागर जाधव, शहर समन्वयक रतन वाझे, शहर समन्वयक संतोष लवटे, शहर समन्वयक शाहरुख मुजावर, विनायक लोकरे तसेच इतर युवा सैनिक व शिवसैनिक उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.